नमस्कार, स्टार न्यूज टुडेमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर कुळगावमध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. सर्वच जण आता सध्या फॉर्म भरण्याच्या ऑनलाईन आणि ऑफलाईनच्या प्रोसिजरमध्ये आहेत. शिवसेना हा असा एकमेव पक्ष आहे की त्याने आज सर्व अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. कात्रप गावामध्ये प्रभाग क्रमांक 16मध्ये रोहन पाटील ह्यांना शिवसेनेची अधिकृत उमेदवारी देण्यात आली आहे. रोहन पाटील हे फार जुने जाणते आहेत, तर आपण आज त्यांच्याशीच भेटूया आणि त्यांच्याकडूनच जाणूया की त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने विकास केलाय. 10 वर्षापूर्वीची बदलापूर आणि आजची बदलापूर ह्यामध्ये तुम्हाला काय फरक?
नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तर तुम्ही 10 वर्ष बोलले, पण 10 वर्ष नाही, माझे काका प्रकाश धर्मा पाटील हे गेल्या 1995 पासून शिवसेनेचं काम करतात. ते मला वाटतं बदलापूरमध्ये सर्वात सिनियर व्यक्ती माझे काका असतील, आंबवणे साहेब असतील, हे लोकच आहेत. तर माझे काका 2000 साली पहिल्यांदा निवडून आले. त्या टायमाला हा प्रभाग फार मोठा होता, काका सांगतात. म्हणजे त्यांनी जे मला सांगितलं, हे काही काही जुने कार्यकर्ते ते मला ही गोष्ट सांगत असतात की हा प्रभाग फार मोठा होता. म्हणजे आता त्याच्या 8 ते 10 प्रभाग झाले, इतका मोठा हा प्रभाग होता. त्या टायमाला फंड्स कमी असायचे आणि 32 ते 33 रस्ते होते, पण रस्त्यांची हालत फार हे होती, गटर नव्हते, रस्त्यावरनं ते ड्रेनेजचं पाणी वगैरे वाहत असायचं, पूर्ण डेव्हलपमेंट वगैरे काहीच नव्हती. पण त्यानंतर माझ्या काकांनी सर्वात पहिला काम जे केला तो म्हणजे रस्ते. कात्रपमध्ये जास्तीत जास्त रस्ते करण्याचं काम माझ्या काका प्रकाश पाटलांनी केलं. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला सगळे गटर दिसत आहेत, हे सगळे गटारांचं काम त्या टायमाला झालेलं आहे. हे अजूनपर्यंत ते गटर नीट चाललेले आहेत. म्हणजे एवढं विजन ठेवून त्यांनी काम केलेलं आहे. हा, आणि जे डोंगरापासून जे पाणी येतं, आपण ओव्हळ म्हणतो त्याला, तो ओव्हळाचं पाणी जाण्यासाठी रस्ता नसायचा, म्हणून त्या टायमाला कात्रपला भरपूर पाणी असं तुंबायचं, भरपूर पाणी साचायचं. त्याच्यामुळे लोकांच्या घरात सुद्धा पाणी जायचं, कारण त्या टायमाला स्टील पार्किंग वगैरे असं काही नव्हतं, ग्राउंड फ्लोअरला घरं असायची, तर भरपूर लोकांच्या घरात पाणी जायचं. मग पहिले काम त्यांनी ते ओव्हळ ते मोठं त्याला त्याच्यासाठी दोन्ही साईडने रिटर्निंग वॉल म्हणून एक मोठा नाळा तिथनं त्यांनी हे करून घेतला, जो पूर्ण आता तुम्ही बघू शकता, जो वरून येतो, आपल्या डोंगरापासून जो सुरुवात होतो तो तिथून तिथून जाऊन पूर्ण आता हा जो बधाई स्वीट्स आहे त्या परिसरातून हा सरळ जातो. आता परत तो अपुरा पडायला लागला, तिथे थोडंसं ब्लॉकेज झालं, त्याच्यासाठी काकांनी परत आम्ही पाठपुरावा करून नगरपालिकेकडनं तो परत नव्याने त्याचा तो ब्लॉकेज काढून पूर्ण परत पाणी साचू नये म्हणून त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
बरं, आता सध्या कसं बदलापूरमध्ये एक उद्योगसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, ओघ वाहतो आहेत आणि त्यानुसारच मग बरेचसे समस्या निर्माण होते किंवा अनेकशे त्यांना आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा पुरवल्या जाणं आवश्यक आहेत आणि तो साधारणतः तुमच्या प्रभागाच्या जवळच भाग आहे.
बरोबर.
तर एकूण काय सांगाल, ह्या उद्योगधंदे जे बदलापूरमध्ये येत आहेत त्याच्यावर?
आता मी थोडं पॉलिटिक्सला साईड ठेवून एक गोष्ट तुम्हाला सांगतो.
हं.
मी युवा बदलापूर नावाचं एक फाउंडेशन आहे माझं.
हां.
युवा बदलापूरच्या माध्यमातून अनेक सांस्कृतिक असो, सामाजिक कार्यक्रम, उपक्रम आपण राबवत असतो आणि युवा बदलापूरला भरपूर युवांचा प्रतिसाद मिळतोय मला.
हं.
म्हणजे तुम्हाला सांगतो, मी आता सर्वात पहिले तर होळीचा कार्यक्रम केला.
हं. हं.
होळीनंतर मी आपलं नवरात्री केली, दहीहंडी केली, त्यानंतर आता भव्य अशी दिवाळी पहाट, दिवाळी दीप उत्सव असे दोन मोठे कार्यक्रम केले आणि हजारोच्या संख्येने लोक तिथे रोज येत होते.
हं. हं.
मला वाटते 20 हजार लोकांनी तिथे फोटो काढले असतील बदलापूरच्या.
हं.
हा, तर ते हे युवा बदलापूरबद्दल मी तुम्हाला सांगतो.
अच्छा, ओके.
तर तुम्ही नोकरीबद्दल बोलले, तर युवा बदलापूरचं बद्दल मला तर थोडे प्रश्न येत होते, दादा हे तुम्ही जे युवा बदलापूर चालू केलेलं आहे हे की फक्त एंटरटेनमेंटसाठी आहे का, की फक्त म्हणजे इव्हेंटसाठी खोललंय का?
हं. हं. हं.
तर असं नाही आहे.
हं.
आमचं युवा बदलापूरचं मेन मोटिव्ह तुम्हाला सांगतो. युवा बदलापूर मी युवांसाठी खोललेलं आहे.
हं.
युवा बदलापूरच्या माध्यमातून जे आता तुम्ही बघू शकता भरपूर असे बेरोजगार युवा आहेत, नशेच्या आहारी चाललेत, कुठल्या तरी चुकीच्या मार्गाला चाललेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
हं. हं. हो.
म्हणून मी युवा बदलापूरच्या पूर्ण आमच्या टीमने एक संकल्पना केली आहे की हे सगळं निवडणुका वगैरे तर होऊन जाऊन द्या, कोणतेही एक राजकीय टॅग न लावता आम्ही युवा बदलापूरच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातला सर्वात मोठा रोजगार मेळावा भरवणार आहोत.
हं. हं.
आणि तो रोजगार मेळावा तुम्हाला मी सांगतो, त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या बँक्स असणार आहेत, कंपनीज असणार आहेत, MNC असणार आहेत.
हं.
तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला माहित असेल, इथे रोजगार मेळावा भरपूर झालेले आहेत.
ओके.
छोटे छोटे रोजगार मेळावे असायचे, तिथे ते लोक यायचे आणि आपल्या मुलांना घ्यायचे आणि एक वर्ष नोकरी, 2 महिन्या, 1 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर त्यांना काढून टाकायचे.
हो, हो. हं.
त्याच्यामुळे भरपूर लोकांच्या म्हणजे आयुष्याचा खेळ होत होता.
हो, फक्त रोजगार हां.
कारण का 1 महिना 2 महिन्यामध्ये काय बिचारांना घेता तुम्ही, त्यांचा करिअर खराब करताय.
हो, हो.
1 महिना 2 महिना तो त्याच्या रेझ्युमेमध्ये, त्या CV मध्ये काय टाकणार की मला 2 महिन्यासाठी जॉब मिळाला.
हं. हं. हं.
ते पूर्ण त्यांचं कुठेतरी करिअर डिस्टर्ब करायचं काम आहे. तर मी जे जे कंपनीसोबत, ज्या ज्या फर्मसोबत माझं बोलणं झालं, मी त्यांना पहिले एक अट टाकली, तुम्ही रोजगार मेळाव्यामध्ये आमच्याकडे येणार, आम्ही तुम्हाला एवढी चांगली सुविधा देणार ना रोजगार मेळावा, तुम्ही आयुष्यात मुंबईमध्ये पण अशी रोजगार मेळाव्यासाठी तुम्हाला अरेंजमेंट नसेल अशी अरेंजमेंट तुमच्यासाठी आम्ही करणार आहे.
डिस्टर्ब होतं. हं. हं.
पण आमच्या इथल्या युवांना कुठेतरी हे तुम्ही जे 1 महिन्यात काढणार, 2 महिन्यात काढणार, हे आम्हाला नको आहे.
हं.
आम्हाला ॲन्युअल पॅकेजवाले जॉब्स पाहिजेत, जेणेकरून जो माणूस तिथे कामाला लागेल तो मिनिमम 2 वर्ष 5 वर्ष तरी त्याला नोकरी चांगली मिळेल किंवा परमनंट मिळेल.
हं. बरोबर.
याच्या मागे आमचा फोकस असणार आहे. आणि 500हून अधिक बदलापूरच्या युवांना नोकऱ्या कशा मिळतील यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न असणार आहे.
हं. हं.
आणि असे भरपूर युवांसाठी हे करण्याचा मागचा उद्देश, आमचा मोटिव्ह असा आहे की पॉलिटिकल टॅग यासाठी नाही लावत आहे, कारण का पॉलिटिकल टॅग कुठेतरी लागला तर लोक यायला थोडेसे काचकूच करतात.
हं. हं. हं, हं.
काही लोकांचे घरातले दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते असू शकतात, काही असू शकतात, पण ते मग कुठेतरी काचकूच करतात, ते नको हे याचा आहे त्याचं आहे.
हं, हं, हं.
म्हणून आम्ही पॉलिटिकल टॅग इथे लावणार नाहीये कुठेही, जेणेकरून जास्तीत जास्त युवांना, 500हून जास्त युवांना कशा नोकऱ्या मिळतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
हं, हं. हं.
आणि बदलापूरचं नाव बघा, जेव्हा युवांना नोकऱ्या मिळतील, कुठे कुठे चांगल्या चांगल्या ठिकाणी ते कामाला जातील, नशेपासून दूर राहतील, चुकीच्या मार्गापासून दूर राहतील आणि बदलापूरचं नाव नक्कीच उंचावल्याशिवाय राहणार नाही, हे आमचा उद्देश आहे.
हं. हं. राहणार नाही.
आणि तुम्ही विचारला मला की सांगितलं होतं की जे रोजगारासाठी तुम्ही काय करणार, जे उद्योगांसाठी तुम्ही काय करणार आहे.
उद्योजक आहे. उद्योग. हं.
बघा, मी तर पहिल्या नगरपालिकेमध्ये तर निवडणूक आहेत, मी नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर मी पहिली शपथ घेतलेली आहे. मी वामनदादांना पण सांगितलंय, आमच्या शहर प्रमुखांना, माझ्या घरी पण सांगितले, सगळ्यांना सांगतो मी की मी पहिली गोष्ट तर मी ठेकेदार होणार नाही, कारण का नगरसेवक झाल्यावर ते ठेकेदार होतात.
हं. हं.
ठेकेदार झाल्यानंतर स्वतःच रोडबीडची कामं घ्यायला सुरू करतात आणि कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला सुरू करतात. मग त्यांची रोडची अवस्था खराब होते, जे जे ते बनवतात उद्यानं त्यांची अवस्था खराब होते.
हं. अवस्था खराब होते.
हे सगळं करायचा माझा उद्देश नाही. जर मी कॉन्ट्रॅक्टर नसलो तर मी त्याच्याकडनं पूर्ण, मी सिव्हिल इंजिनियर आहे, मी मास्टर डिग्री होल्डर आहे, तर मला सिव्हिलमध्ये पूर्ण नॉलेज आहे.
ओके.
मी त्यांना पूर्ण नीट केल्याशिवाय सोडणार नाही. पूर्ण कॉन्क्रीटचा ग्रेड पासून तर पूर्ण थिकनेस पासून स्वतः तिथे टेप घेऊन उभा राहणार आहे आणि करून घेणार आहे. असे माझे भरपूर असे कन्सेप्ट आहेत.
हं. विजन्स आहेत.
हा, मी तत्वांवरती, एथिक्सवरती चालणारा माणूस आहे.
हं.
माझे भरपूर असे एथिक्स आहेत की मी टक्केवारी खाणार नाही. शिवाजी महाराजांची काय माझ्या आईची शपथ घेऊन पण मी सांगणार आहे, मी कोणाची टक्केवारी सुद्धा 1 रुपया खाणार नाही. हे मला माझ्या देवानी आणि माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने भरपूर माझ्याकडे चांगलं उत्पन्न आहे, चांगले माझं एज्युकेशन आहे, त्याच्यामुळे मी चांगला व्यवसाय पण माझा चांगला चालू आहे.
हं.
तर मला काय या नगरपालिकेच्या जीवावरती पोटं भरायची नाही आहेत आणि लोकांची फसवणूक करायची नाही आहे.
हं. हं. हं, हं.
याच्यासाठी मी जे जे लागेल, मी एकदम सरळ चालणारा माणूस आहे, म्हणून चुकीच्या कामाला मी डायरेक्ट नाही बोलतो.
हं.
मग आमच्या पक्षातले जरी असतील ना, ते माझे सिनियर जरी असतील ना, तरी मी त्यांना डायरेक्ट बोलतो, हे मला नाही जमत ना.
हं. नाही.
उगाच नेत्याची मन जिंकण्यासाठी खोट्याला 2 न 2 5 बोलत असेल तर ते मला नाही, 2 न 2 4 आहे तर 4च.
हं. 4.
हे माझा स्वभाव आहे, म्हणून माझा थोडा रोखटोक स्वभाव बोलतात मला लोक.
हां. हं. खरोखरच म्हणजे एक प्रामाणिक आणि चांगलं एक नेतृत्व आज कात्रप गावामध्ये आपल्याला मिळालेलं आहे.
हो.
बरं, आता तुम्ही कुठलं व्हिजन ठेवून किंवा कुठले आज मुद्दे घेऊन आज मतदारांसमोर जाता की कात्रप गाव कशा पद्धतीने जास्त विकसित राहील, एक व्हिजन काय आहे तुमचं?
बघा, माझं विजन तर क्लिअर आहे. माझं विजन आणि माझ्या घरच्यांचं विजन म्हणजे माझे काका प्रकाश पाटील होते, सुरदास पाटील होते, गेल्या 25-30 वर्षापासून इथे नगरसेवक आहेत, कार्यरत आहेत आणि आमच्या विरोधात जे जे उभे राहिले त्यांनी सगळ्यांची डिपॉझिट जमा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
हं. हं.
हे करण्याचं काम यासाठी की इथे काकांनी विजन ठेवूनच काम केलेलं आहे, दूरदृष्टी ठेवून काम केलेली आहे.
हं, हं. हं.
कधीच चुकीच्या कामाला प्राधान्य दिलं नाही. तुम्ही बघू शकता का आमचे जे वॉर्ड आहेत तिथे कधीच तुम्हाला टपऱ्या टपऱ्या दिसणार नाही.
हं.
आम्ही ते फालतू धंदे करत नाही की भैयांना आणून तिथे हे करायचे, टपऱ्या लावायचे, हे लावायचा आणि त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे. बिचारे ते पण लोक कामधंदे करतात त्यांचे.
हं.
हे लोक काय करतात, आपल्या आपल्या वॉर्डामध्ये हातगाड्या लावतात, त्यांच्याकडनं रोजचे 100-200 रुपये घेतात.
हं.
मला ते बिलकुल पटत नाही. मी तुम्हाला बोललो, मी एथिक्सवरती चालणारा माणूस आहे. माझे घरचे पण एथिक्सवरती चालणारे आहेत.
हं.
त्यांनी कधी कोणत्या हातगाडीवाल्यांना हे देऊन त्यांच्याकडनं पैसे घेतले नाही आणि मी सुद्धा करणार नाही. स्वच्छ बदलापूर आपला पहिली गोष्ट तर मला काकांनी सांगितलं, तू स्वच्छ बदलापूरचे स्वप्न बघतोय ना, पहिले स्वच्छ कात्रप बघ, पहिले आपल्या वॉर्डापासून सुरुवात कर.
हं.
आपला वॉर्ड सुंदर झाला तर तुला बदलापूर स्वीकारेल, बदलापूर तुझ्या कात्रपचा आदर्श घेईल आणि मग तुला पुढे जायची संधी मिळेल.
हं.
म्हणून पहिले सुरुवात तू आपण आपल्या वॉर्डपासून केली पाहिजे.
हं.
मी भरपूर अशा माझ्याकडे योजना आहेत. तर मी युरोपला फिरत असतो, UKला फिरत असतो. माझे भरपूरसे मित्र मास्टर डिग्री करून तिकडे सेटल झालेले आहेत. तर माझे आमचे एक गेट टुगेदर असतं, कधी UKमध्ये असतं, दुबईला असतं, भरपूर ठिकाणी आम्ही जात असतो, युरोपला असतो.
हं. हं, हं, हं.
मी तिकडचे बघतो, तिकडचा माणूस कधीच कुठे रस्त्यात कचरा टाकत नाही, कधीच.
नाही.
म्हणजे सिविक सेन्स पण भरपूर आहे.
आणि UKला म्हणजे प्रत्येक मनुष्य हा खूप प्रामाणिकपणे वागत असतो आणि राहत असतो.
प्रत्येक माणूस एकदम प्रामाणिकपणे वागत असतो. त्यांचे टर्म्स अँड कंडिशन जे आहेत ते तर रूल्स धरूनच चालतो.
फॉलोअप करतो बिलकुल.
कधी चुकीचा, कधी वाकड्या तिकडे गाडी चालवत नाही.
हां.
तिकडे भरपूर सिविक सेन्स आहे तिथे लोकांमध्ये, थुकत नाही रस्त्यामध्ये.
हं. हं.
आता एक तुम्हाला सांगतो मी, म्हणजे मी एक ऑब्झर्वेशन सांगतो माझा.
हं.
माणूस कचरा कुठे टाकतो? जिथे ऑलरेडी कचरा आहे.
हो.
जर तिथे कचरा नाहीये तिथे माणूस कचरा नाही टाकत.
नाही का.
जिथे ऑलरेडी कचरा आहे तिथेच कचरा टाकतो.
कचरा कचऱ्याकुंडीची किंवा जागा कुठेतरी असेल.
म्हणून हा कचरा कुंडी नाहीये म्हणून कुठेतरी नेऊन डंप करून टाकतात.
हां, म्हणजे हां.
आणि मग इथे समज आता एक माणूस आला तर घाईघाईमध्ये काय कचऱ्याचा डब्बा नाही भेटला, हे नाही भेटला, तो टाकून देतो तिथे. मग तिथून ते तिथे कचऱ्याचा ढीग लागायला सुरू होतो. अशी घाण.
हं.
आता आमच्या तिथे तृप्ती नर्सरी देवस्थली माहिती असते तुम्हाला, इथे समोर त्यांची तृप्ती नर्सरी.
हं.
मी स्वतः त्या नर्सरीमध्ये शिकलेलो आहे. लहान लहान एवढीशी एक एक दोन दोन वर्षाची मुलं तिथे शाळेत येतात.
हं.
आता त्या तृप्ती नर्सरीमध्ये त्याच्या बाहेर बघाल ना तुम्ही, तो दुर्वांकूर हॉटेल आहे, अजून 2-4 हॉटेल आहेत, ते तिकडचे आणून पूर्ण घाण तिथे डंप करायचे. आणि एक खालच्या वॉर्डातले लोक पण ते सफाईवाले आणून तिकडे डंप करायचे.
हं. हं.
मी तिथे त्यांनी सारखे आणून डंप करायचे आणि ते लहान लहान पोरांची वास यायचा घाण, त्यांच्या आया घेऊन यायच्या, तोंडाला रुमाल लावून जायचे. ते तृप्ती नर्सरीवाले पण मला बोलले, देवस्थली पण बोलले मॅडम मला की रोहन अरे काय आहे, लहान मुलं आहेत तिथे.
हं.
मी स्वतः मला मी तिकडनं जे मला पण लाज वाटायची. मी तिकडनं त्या आमच्या सफाई कर्मचाऱ्यांना बोलवलं, काकांना बोलवलं, लगेच ते साफ करायला लावलं, पूर्ण साफ केलं.
हं.
परत 4 दिवसानंतर सेम, परत साफ करायला लावलं, परत सेम. त्यानंतर मी एक दिवस पूर्ण गाडी लावून तिथे उभा राहिलो.
आणि म्हणजे मी कमसे कम 3-3.5 तास उभा होता. ही एकदम फॅक्च्युअल गोष्ट सांगतो तुम्हाला. मी तिथे 3.5 तास उभा होतो, मी बघत होतो आता कोण टाकतं. नंतर मला समजलं तिकडचे सफाई कर्मचारी यायचे, त्यांच्या त्या गाड्या येऊन इथे डंप करायचे. मी त्यांना थांबवलं, मी बोललो पहिले हे कचरा उचला इकडनं, तुमच्या डस्टबिनमध्ये टाका, डम्पिंगमध्ये नेऊन टाका, इकडे परत कचरा टाकायचा नाही. इथे जर कचरा टाकला तर तुम्ही लक्षात ठेवा बोललो मग परत काय. तेव्हापासून तिथे कचरा कोणी टाकत नाही. मग त्यानंतर मी तिथे एक अशी बोर्ड लावला, इथे लहान मुलं शाळेत जातात, इकडे कचरा टाकू नये. मग त्यानंतर तिथे कचरा टाकणं बंद झालं. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की कोणीतरी स्टार्ट करतं म्हणून लोक कंटिन्यू करतात. म्हणून जे आमचं मेन विजन आहे की प्रत्येक मेन लोकेशन आहे ना, तिथे आपल्याला माहिती आहे त्या हॉटेल जास्त आहेत, हे त्यांना सगळ्यांना रिक्वेस्ट करायची स्वतः स्वतःचे तुमचे डस्टबिन आणा आणि तिथे नियमित टाइम टू टाइम घंटागाडी पोहोचली पाहिजे, त्यांचा कचरा उचलला पाहिजे, तेव्हाच आपला प्रभाग स्वच्छ राहील. आणि आपला प्रभाग स्वच्छ राहिला तरच आपला आदर्श बाकी लोक घेणार आणि त्यांचा आपलं शहर सुंदर राहील, स्वच्छ राहील. स्वच्छता घाणीमुळेच तर आजार होतात ना, रोगराई पसरण्याचं कारण घाणी आहेत. हे मेन म्हणजे क्लिनलीनेस आहे, याच्यावरती आमचा मेन फोकस असणार आहे. युवांचं म्हणजे नगरपालिकेचं नगरसेवकाचं काम जे आहे ते तात्पर, म्हणजे ते पूर्ण कामं तत्पर माझ्या काकांनी प्रकाश पाटलांनी केलं, माझ्या काका निलिमा पाटील यांनी केलं. माझ्या काकांचे तुम्हाला माहिती असून तुम्ही लोकांना विचारा, प्रकाश पाटील हा असा माणूस आहे की जेव्हा तो नवीन गार्डन झाला, इथे उद्यानं नव्हती, ते उद्यानासाठी आमच्या गावात त्यांचा भूखंड होता, तो भूखंड ते देत नव्हते नगरपालिकेला. तो नगरपालिकेचा भूखंड घेण्यासाठी त्यांनी स्वतःनी तिथे जाऊन हे केला आणि तो नगरपालिका हँडओव्हर केला. ते गावातले लोक अजूनही आमच्या विरोधात आहेत, काकांच्या विरोधात आहेत, ते अजून पण आमच्या काकांशी बोलत नाही. पण ती नगरपालिकेचं रिझर्वेशन होतं, तिथे लहान मुलांना खेळायला उद्यान पाहिजे, ते त्यांनी ते उद्यानासाठी ती मिळवली आणि नंतर फंड घेऊन तिथे तो उद्यान बांधला. ते उद्यान बांधत असताना त्या टायमाला एवढे काय सफाई कर्मचारी 2-3च असायचे, ते कधी सुट्टीवर गेली गावात माझे काका पाईप घेऊन स्वतः पाणी घालायचे झाडांना, घाण झाली स्वतः साफ करायचे. सॉरी. त्यानंतर गटाराची कामं असली, गटारामध्ये स्वतः टेप घेऊन साईज घ्यायचे, माप घेतात. अजून पण आमचे ते कॉन्ट्रॅक्टर काम करायला घाबरतात. प्रकाश पाटलांच्या वॉर्डात काम करायचं बोललं तर कॉन्ट्रॅक्टरला टेन्शन येतो, कारण का हा माणूस त्यांना माहिती आहे हे लोक कधीच ते हा थोडंसं पण क्वालिटी कंट्रोल म्हणजे पूर्ण आमचा असतो की क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज कुठे होऊन देत नाही आम्ही.
थोडंसं
ते हे सगळं काम आमचं असतो आणि सेम पद्धतीने काम मी करत राहणार. विजनरी, मी विजनरी आहे, मी भरपूर देश फिरून आलेलो आहे, मला माहिती आहे आपला देश कसा असला पाहिजे आणि त्याची सुरुवात आपल्या प्रभागातून झाली पाहिजे, म्हणून त्यासाठी मी नक्कीच काम करत असतो.
ठीक आहे, आता आपण रोहन पाटील यांना भेटलो. एक स्वच्छ आणि प्रामाणिक नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे रोहन पाटील यांच्या माध्यमातून आणि सर्व मतदार त्यांच्या पाठीशी खंबीरतेने उभे राहतील आणि त्यांना बहुमूल्य मतांनी विजयी करतील अशी आपण एक अपेक्षा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.